इचलकरंजे येथील महापालिकेच्या विठ्ठलरामजी शिंदे शाळेच्या मैदानावर आकर्षक विद्युत रोषणाईसह भव्य स्टेजवर अत्यंत उत्साही वातावरणात झालेल्या राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत मुंबईचा शशांक वाकडे हा हिराश्री पुरस्काराचा मानकरी ठरला तर विश्वनाथ बकाली सांगली याला उपविजेता पदावर समाधान मानावे लागले इंडियन बॉडी बिल्डर फेडरेशन महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन न्यू कोल्हापूर डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या मान्यतेने विविध नऊ गटात झालेल्या या स्पर्धेत महाराष्ट्र आणि सीमा भागातील दोनशे पन्नासहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते माजी मंत्री प्रकाश आवाडे सेलिब्रिटी ट्रेनर मनीष आडविलकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज श्री हनुमानाच्या मूर्तीपूजन करून या स्पर्धेला प्रारंभ झाला यावेळी धनंजय माने दीपक माने बाळासाहेब माने राजू बोंद्रे प्रकाश मोरबाळे सतीश मुळीक उपस्थित होते स्पर्धकांनी संगीताच्या तालावर आपले पिळदार शरीर सादर केले यामध्ये पंचावन्न किलो वजनी गटात अवधूत निगडे कोल्हापूर साठ किलो वजनी गटात नितेश कोळेकर ठाणे पासष्ट किलो वजनी गटात नितीन म्हात्रे ठाणे सत्तर किलो वजनी गटात पंचकिशरा लोणार सोलापूर पंच्याहत्तर किलो वजनी गटात सीमा भागातील प्रताप कलकुंदरीकर ऐंशी किलो वजनी गटातून राहुल क्षेत्रे ठाणे पंच्याऐंशी किलो वजनी गटातून विश्वनाथ बकाली सांगली यांनी प्रथम क्रमांक पटकावला त्यानंतर झालेल्या खुल्या गटात मुंबईचा शशांक वाकडे हा हिराज श्रीचा मानकरी ठरला तर मेन्स फिजिक्स स्पर्धेत युवराज जाधव कोल्हापूर याने प्रथम क्रमांक पटकावला ऍडव्होकेट सचिन माने डॉक्टर प्रशांत मदने सुजय शेळके महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सचिव राजेंद्र चव्हाण शरद मारणे राजेश वडाम प्रभाकर कदम यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हिराज श्रीचा मानकरी शशांक वाकडे उपविजेता विश्वनाथ बकाली मोस्ट इम्प्रुव्हमेंट बॉडी बिल्डिंग नितेश कोठेकर बेस्ट म्युझिक पोझर निलेश वाडेकर यांना पुरस्कार देण्यात आले स्पर्धा पाहण्यासाठी आमदार राहुल आवाडे माजी नगरसेवक राहुल खंजिरे संत बाळूमामा मंदिराचे विश्वस्त परमपूज्य हेरवाडकर मामा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते या स्पर्धेसाठी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील पन्नास अधिकृत पंच उपस्थित होते स्पर्धा यशस्वीतेसाठी शिवशाही फाउंडेशन हिराज हेल्थ अँड फिटनेस सेंटरच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले या स्पर्धा पाहण्यासाठी युवा वर्गासह शौकीनांनी मोठी गर्दी केली होती स्पर्धेदरम्यान आकर्षक आतिषबाजी केली जात असल्याने उपस्थितांचा उत्साह द्विगुणित होत होता